हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि हे ब्लॉग शनिवारचा आहे, दुसऱ्या दिवशी बहिणीच्या गावात. आणि इथं आंघोळ झालेलं आहे, ते चपाती करायला लागल्या. आणि इकडं त्यांना पण चहा द्यायचा आहे आणि गरम गरम चपात्या करून देतो. मामांना चहा चपाती दे म्हटले, म्हणून ती चपाती करायला लागल्या. त्यांना पण चहा चपाती देतो. आणि या तुम्ही पण चहा प्यायला. आम्ही सगळे आता चहा पिणार आहे. आणि आता चहा तेन पिऊन नाश्ता करून इकडं आवरून मी चाललेलो आहे आजी अजून आजीला बघायला, कारण आजीला कसं पॅरालिस अटॅक आलेला आहे. ही आहे आमची मावशी. मग त्यांनी पण चाललेलं आहे त्यांच्या गावाला, कारण त्यांना 2 महिने झालं ते झालेलं आहे आजीला. मग बघायला गेलोच नाही आम्ही आणि आता चाललेलो आहे. आणि बहीण पण त्याच्यावरून ती पण तिच्या कामाला चाललेलं आहे, चालली. आणि इकडं मी, माझं भाऊ आणि ह्यांनी चाललेलं आहे. इथं उगार म्हणून आहे, त्याजवळ ते गाव आहे, म्हणून चाललेलो आहे आम्ही. हे उगार बघा, फॅक्टरी उगार. आता ऊसाचं सीझन चालू आहे आणि ऊसाचं फॅक्टरी आहे इथं. आणि ट्रॅक्टर बघा केवढं लाईनीनं थांबलेलं आहे ऊस भरून. इकडं पुढं दाखवतो तुम्हाला, बघा केवढं भरलेलं आहे ट्रॅक्टर, ऊसानंच भरलेलं आहे. मग ते फॅक्टरीला जाते. इथं मोठं फॅक्टरी आहे उगारला. आणि इथं पुढंच गाव आहे, म्हणजे माझ्या आईचं माहेर. मग ते आजीला बघायला आम्ही चाललेलो आहे. आता इकडं आजीचं गावाला आलेलं आहे आणि आजी आजोबा आहेत, आत बसलेला आहे. चला दाखवतो तुम्हाला. आणि चहा तेन पिऊन बसलेला आहे आम्ही. हे गाव आहे आजोळ, माझा आजोळ आहे. बघा इथं पाणी चावी आहे, ह्यांनी बसलेलं आहेत आणि आजी इथं कॉटवर बसलेलं आहे. आजोबा आजीला गोळी द्यायला लागले. जे आता जेवले ते आजी, आजीला जेवण देऊन आजोबाच म्हणजे कसं व्यवस्था करतात, सेवा लई भारी करतात आजोबा आजीचं. आजी बसलेलं आहे आणि आजोबा ते गोळी द्यायला लागल्यात. रोज सकाळ संध्याकाळ आणि दुपारचं गोळी, ते आजोबाच माहीत आहे. आणि मामा मामी आहेत, त्यांनी पण बाहेरच्या गावाला असतात. आणि एक मावशी आहे, तीच सगळं करत्या आजी आजोबांचा. आणि आजी चांगलंच होती, अचानक ते काय झालं काय माहीत, ते असं झालेलं आहे. एका बाजूला पॅरालिस अटॅक झालेला आहे. मी व्हिडिओ करायला लागलो आहे, माझं कशाला व्हिडिओ करतेस बाई म्हणून म्हणा लागल्यात. बघा हसायला लागल्यात. मी 2-3 फोटो पण काढून घेतले त्यांच्यासोबत. आणि लहानपणी सुट्टीला आम्ही इकडंच यायचो. सुट्टी पडलेल्या आदल्या दिवशी मी इथंच येणार. मी आणि मी बहीण आहे, ती बहीण, सगळीजण आम्ही सुट्टीला इकडंच येणार.
आणि ही आमची मोठी, सगळ्यांच्या मोठी मावशी चौघी आहेत, ती मोठी मावशी आहेत. स्वयंपाक करायला लागल्या ती. आम्ही आलोय म्हणून काय तर करायला लागल्या जेवणासाठी. मग आजीला काय वेगळं असते, त्यांना जेवण दिलं आणि त्यांची गोळी त्यांनी सगळी आजोबा दिली. मग आमच्यासाठी पण काय तर करायला लागल्या ती. आणि आम्ही पण जेवून आणि आता परत जाणार आहे. चला, इकडे आम्ही परत चाललेलो आहे. जवळच आहे गाव, त्यामुळं 2 तासात जाऊन आम्ही गेलो, थोडा वेळ बसलो एक तासभर. मग आता वाजले 3 वाजलेलं आहे, चाललेलं आहे. हे बघा फॅक्टरी, साखर कारखाना आहे. आता या येऊन इथं बसलेलं आहे बघा. मी आता चाललो आणि वाजले आता 5 वाजलेलं आहे. बहीण पण आलेलं आहे. ते म्हणते आता ताईचं व्हिडिओ सुरू झालं. चला, इथं आमचं मामा दूध काढायला लागल्या. चला, ते पण दाखवतो. त्यांनी कसं मामा व्हिडिओमध्ये काढू नका म्हणत होते. बघा, त्यांनी आता दूध काढणार आहेत. त्यांनी माझा व्हिडिओ करू नका हो म्हणून म्हणत होते. दूध काढायला लागल्यात बघा. दोन्ही टाईम दूध त्यांनीच काढतात, बहिणीला येत नाही. पहिल्यापासून त्यांच्यात म्हशी आहेत. मग त्याने लहानपणापासून ते म्हशीचं करतात. 2 लिटर दूध देत, म्हणजे एकच म्हशी देतात. एक म्हशी आहे अजून बारका आहे. मग 2 लिटर दूध देतात. मी इकडं बघा म्हणा लागलो, त्यांनी अजिबात बघाना झाल्यात. बहीण म्हणा लागल्या बघा की हो बघा की म्हटलं तरी बघितले नाही त्यांनी. आणि मी समोर गेलो बघा म्हटल्यावर आता बघितलं बघा. हे दूध काढून झाल्यानंतर आम्ही आठवड्याचा बाजार आहे शनिवारचं, मग ते बाजारला चाललेलं आहे. मी नको म्हटलं तर बी घेऊन चाललेलं आहे बहीण, कारण मी गाडीवर बसून आल्यावर हातपाय दुखत होतं, नको म्हटलं तर बी असू दे चला म्हणून घेऊन चाललेलं आहे. आणि ते बाजारात सगळं म्हणजे आठवड्याचा बाजार म्हणजे सगळं काही आहे. ते त्यांनी पण म्हटले बघून येऊया चला. आणि पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ इथंच थांबवतो. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.